आवाज मराठी या चॅनलवर तुमचे मनपूर्वक स्वागत. लग्नाची बेडी या मालिकेमध्ये आज आपण पाहणार आहोत, मधुला खूप तहान लागलेली असते म्हणून ते खांडा घेऊन बाहेर पाणी भरण्यासाठी जाते. तिथे आता बायकांची भली मोठी लाईन असते. ती लाईन पाहून आता इकडे मधुला खूप टेन्शन येतं. ती विचार करते की मी मी आणि लाईनमध्ये शक्यच नाही, मी डायरेक्ट जाऊन पाणी भरणार असं ती विचार करून आतमध्ये घुसण्याचा प्रयत्न करते. पण त्या बायका आता तिच्याबरोबर भांडू लागतात. आता ती काही ऐकायला तयार नसते. ती म्हणते की मला फक्त थोडंच पाणी हवं आहे, मला खूप तहान लागली आहे. आणि कारणं सांगून त्या बायकांबरोबर तीही भांडायला लागते. आणि त्यानंतर आता त्या बायका आता तिच्यावर मारायलाच धावून जातात आणि म्हणतात की एवढ्या लेटपर्यंत झोपायची काय गरज आहे, आजकालच्या पोरींना ना काही काम करायचं अंगच वळत नाही, असं काहीतरी बोलत असतात. मग त्यानंतर तिथे आता सिंधू येते. सिंधू म्हणते की अहो, ह्या बाईला इथे पाणी भरू देऊ नका, ही बाई खूप आळशी आहे, हिला लवकर उठता येत नाही का, असं म्हणून आता सिंधूसुद्धा मधुला त्रास होईल असं वागत असते. कारण त्या बायका आता मधुला ओरडत असतात. हे पाहून सिंधूही आता चान्स मारते. तीही विचार करते की आज मधुचा होऊन जाऊ दे जेवढा अपमान व्हायचा आहे तेवढा. आणि सिंधू त्या बायकांना सांगते की हिच्याबरोबर चांगलंच भांडा, <coughs> हिला काही मध्ये घुसू देऊ नका, असं मधुने प्लॅन केलेला, सिंधूने प्लॅन केलेला असतो. तर पुढे आता सर्व बायका ह्या पाणी भरून निघून जातात. पण आता सगळ्यात शेवटी मधुला त्यांनी उभं राहायला सांगितलेलं असतं आणि जेव्हा मधु नळ चालू करते तेव्हा नळाचं पाणी हे गेलेलं असतं. तेव्हा आता सर्वजण तिच्यावर हसू लागतात आणि मग सिंधू म्हणते की वा, जेव्हा तू नळ चालू केलास तेव्हा पाणीच गेलं, काय मधू, काय नशीब आहे का तुझं, असं सिंधू तिला म्हणते. आणि त्यानंतर आता मधू म्हणते की तू इथे शहाणपणा करायला कशाला आली आहेस. आता ती सिंधूलाच उलटसुलट बोलायला लागते आणि सिंधू आता तिला काही ते सहन होत नसतं म्हणून सिंधू तिला धक्का मारते. आता धक्का मारल्याबरोबर मधू ही तोंडावरच खाली पडते आणि तिथे सर्व चिखल असतो आणि तो चिखल आता सिंधूच्या तो मधूच्या तोंडाला लागतो. आता मधू म्हणते की सिंधू, हे तू खूप चुकीचं करत आहेस, तुला सोडणार नाही आम्ही, तेव्हा माझ्याशी नीट राहायचं आणि हे काय करून ठेवलं आहेस, असं म्हणून आता मधू घरी आलेले असते. तर इकडे आता राजश्रीला मात्र मधूची खूप काळजी वाटत असते की राजश्री म्हणते की मधूच्या बाबतीत तुम्ही जे काही निर्णय घेतला आहे ते मला पटत नाही, असं रुक्मिणीला ती म्हणत असते की का तिला या घरामधून तुम्ही पाठवलं आहे आणि का तिचा छळ करताय. कारण राजश्रीला अजूनही माहिती नाही आहे की मधूचं कटक कारस्थान तिच्यासमोर अजून आलेलं नाही आहे. तर प्रेक्षकांनो, इकडे रुक्मिणी म्हणत असते की येऊ दे त्या मधूला. आणि आता मधू घरात आलेली असते तेव्हा मधूचा चिखल पाहून इकडे ऋतुजा हसते आणि म्हणते की हे काय काय लावले त्या चेहऱ्याला, काय केले तुम्ही. मधू म्हणते की दिस दिसतंय ना चिखल लागलं माझ्या चेहऱ्यावरती आणि मी ना बोलण्याच्या मनस्थितीमध्ये नाही आहे, मला वॉशरूममध्ये जाऊन माझं तोंड धुवायचं अगोदर, मला प्लीज आतमध्ये जाऊ द्या. पण सिंधू म्हणते की तू इथे कशाला आली आहेस, तूच घर सोडून गेलीस ना, तुला आम्ही घेणार नाही आतमध्ये, असं म्हणून आता सिंधू काही मधूला आतमध्ये जाऊ देत नसते. पण राजश्री म्हणते की सिंधू, तुला हा अधिकार नाही आहे, तू मधूला नाही अडवू शकत, समजलंस ना. आणि आता सिंधूचं बोलणं ऐकून मात्र राजश्री राजश्रीचं असं वागणं ऐकून रुक्मिणी काकूमध्ये बोलतात. रुक्मिणी काकू म्हणतात की राजश्री, अगं सिंधूला जरी तू अडवण्याचा प्रयत्न केलास तरी सत्ता माझ्या हातात आहे. मी जर ठरवलं ना की हिला घरात नाही घ्यायचं तर मी नाहीच घेणार आणि हा माझा शब्द आहे की मी हिला पुढे एकही पाऊल टाकू देणार नाही, कारण मला मधुला ह्या घरामध्ये नाही घ्यायचे. तुला बऱ्याच गोष्टी माहिती नाही आहे राजश्री अजून, असं रुक्मिणी काकू तिला म्हणतात. तर पुढे आता मधू मधुला आता रुक्मिणी काकूंचं बोलणं ऐकून धक्काच बसतो. तीही विचार करू लागते की एक दिवस असा होता की रुक्मिणी काकूंनासुद्धा मनापासून असं वाटत होतं की राघवचं आणि माझं लग्न व्हावं, पण आज तसं न असता ह्या माझ्याच विरोधात जात आहेत आणि सिंधूची बाजू घेत आहेत, नक्की चाललंय काय? आणि म्हणूनच ती रुक्मिणी काकूंना म्हणते की काकू, अहो एक दिवस असा होता की तुम्हाला वाटत होतं की माझं आणि राघवचं लग्न व्हावं, पण आता तर तुम्ही पूर्णपणे बदलले आहेत. काय झालं आहे तुम्हाला, काय कारण समजेल का मला, असं उलट विचारते. तेव्हा रुक्मिणी काकू म्हणतात की काय आहे ना अगं, मांजराने कितीही डोळे बंद करून दूध पिलं तरी अख्खं जग त्याला पाहतच असतं, तेव्हा चुका करणाऱ्यांना पोटात नाही ना घालता येत, असं म्हणून आता मधुला जाणीव करून देतात की ती आता तुझ्या पापाचा घडा भरला आहे, तो आतापर्यंत ह्या घरात सर्वांनाच खूप त्रास दिला आणि मेन म्हणजे सिंधूच्या मुलांना आणि सिंधू राघवला खूप त्रास दिला आहे, त्याचाच आता तुझा बदला आम्ही घेणार आहोत. पण त्या अजूनही स्पष्टपणे तिला बोललेल्या नाही आहेत. पण मधुला आता संशय आला आहे की रुक्मिणी काकू यांनी सिंधूची जर बाजू घेतली तर मग नक्कीच राघव नाटक करतोय की काय, तिला असा संशय आलेला आहे प्रेक्षकांनो. तर आता राघवचं आणि सिंधूचं हे नाटक आता लवकरच संपणार आहे, कारण आता मधुला ते सर्व काही जाब विचारून तिच्याकडून सत्य वदवून घेणार आहेत.
मला पाणी पिते पाणी
तिथे
दे ना.
लगेच पाहिजे का?
दे ना. पाणी दे ना. मैं पाणी
थांब ना दोन मिनिट,
मैं पाहिजे पाहिजे पाहिजे. देते का नाही?
मी देते ना तुला.
देते का नाही? थोडं तर मला एक
तर प्रेक्षकांना खूप जबरदस्त असा ट्विस्ट आलेला आहे, पाहायला विसरू नका लग्नाची बेडी.
दे ना मम्मा.
अशाच मालिकांचे अपडेट पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे रोजचे अपडेट्स तुम्हाला वेळेवर पाहायला मिळतील. प्रेक्षकांना तुम्हाला लग्नाची बेडी या मालिकेव्यतिरिक्त अजून कोणकोणत्या मालिकांचे रिव्ह्यूज पाहायला आवडतील हे कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा. आजचा भाग कसा वाटला हे नक्की कळवा आणि नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक शेअर करा आणि <coughs> सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. भेटूया उद्याच्या भागामध्ये.
धन्यवाद. पाणी पाणी दे पाणी दे पाणी दे.
बोलली ना मी देते तुला.
देते का नाही? परत परत तो परत तो परत.
तिकडे दादा बसलाय. नक्की मोबाईल बघते ना तो त्याला बघते. आमचा पण बघत. चला इकडे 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 देते का नाही?
हम्म.
पाहिजे पाहिजे पाहिजे.